आहे, असं आमचं नाही भूमिका. अरे त्याच्या मागं उभे राहा, त्याच्या पाठीशी उभे राहा तर सांगा. आणि म्हणून हे सगळे साटे लोटे डेव्हलपर बरोबर झालेले कोणाचे आहेत याचा देखील विचार केला पाहिजे. आणि म्हणून या ठिकाणी फक्त एकदाच होतं ते, एवढं आवडला. आणि म्हणून आणि एक आकाशवाणी एकदा होते आणि भरपूर बाकी आहे. त्यामुळे खऱ्या अर्थाने काय फक्त स्वार्थ, स्वार्थाचा झेंडा आणि सत्तेचा अजेंडा राबवायचा एवढंच माहीत आहे. एवढं विजयराव तुमच्याबद्दल मी बोलत नाही, तुम्हाला मुद्दाम मी सांगतो की तुम्ही समजदार आहात. स्वय पोरं टोरं बोलली तर समजू शकतो, पण तुम्ही तुम्ही एवढं विरोधी पक्षनेता, मंत्री सगळे राहिलेला आहात आणि म्हणून खोटे नाटे आरोप करणं हे सोडून दिले पाहिजे. अरे विकासाला चालना द्या. काय विकास विरोधी सगळे निर्णय घेणारे कोण? काय सगळं आम्ही सरकारमध्ये यायच्या अगोदर काय होतं मुंबईमध्ये, महाराष्ट्रामध्ये सगळं ठप्प होतं, सगळे प्रकल्प बंद होते, कारशेड बंद होता, सगळे रस्ते बंद होते. बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना आम्ही केला, सगळं काय होतं. आणि ह्याला हे तुम्हाला दिसतंय डोळ्यांनी समोर, आणि म्हणून मी बोलतोय जे केलं आम्ही. आणि त्याचबरोबर आणि आ रो बांगलादेशी रोहिंग्यांच्या पाठीशी कोण राहिलं? मराठी माणसाला ठेंगा दाखवण्याचं काम आतापर्यंत केलं. आणि म्हणून मी या ठिकाणी सांगतो, मुंबईमध्ये बांगलादेशी झोपड्या किती वर्ष सरकार, किती वर्ष सत्ता मुंबई महापालिकेची राबवली, कोणी कोणी त्यांना नळ कनेक्शन दिलं, कोणी त्यांना सुविधा दिल्या, हे सगळं आहे, हे सगळं आहे. आणि म्हणून मी यासाठी जास्त काय आरोप आपल्याला मला करता येत नाही, करू करू नये. आणि मी एवढंच सांगतो की करू क भ्रष्टाचाराचे आरोप केले, कोणावर भ्रष्टाचाराचे आरोप करता? अरे कोविडमध्ये खिचडी चोरणारे, डेड बॉडी बॅग चोरणारे, हो कोविडमध्ये कोण कोणावर आरोप करता तुम्ही? कोविड सेंटर जिथे डॉक्टर नाहीत, जिथे पेशंट नाहीत, त्याच्यावर पैसे काढले. रस्त्यावर रस्ता बनवणारा कॉन्ट्रॅक्टर, कपड्याचा व्यापारी, त्याला कोविड सेंटर बनवायला दिलं. कोणावर आरोप करता भ्रष्टाचाराचे? आणि म्हणून मी एकच सांगतो, यामध्ये सांगा ना, हे कॉन्क्रीटचे रस्ते सुरू झाले, कॉन्क्रीटचे रस्त्याचं ऑडिट करा, हे करा. अरे बिलकुल करायलाच पाहिजे. कॉन्क्रीटचे रस्ते सुरू झाल्यानंतर पंचवीस वर्ष दुरुस्ती नाही त्याच्यामध्ये. मग दरवर्षी दुरुस्ती करून काळ्याचं पांढरं करून त्यामध्ये दुरुस्तीच्या नावाखाली पैसे काढायचं काम कोण करत होतं? अरे आम्ही तर डीप क्लीन ड्राईव्हने रस्ते धुवायला गेलो, तुमच्या लोकांनी तर त्याच्या तिजोऱ्या धुतल्या आतापर्यंत. बोलायला आम्हाला पण येतं, आम्हाला पण बोलायला.